नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये शिऱ्याचा एक प्रकार बघणार आहोत. तर नाश्त्यासाठी किंवा काय आपल्याकडे कार्यक्रम असेल तर हा शिरा तुम्ही बनवू शकता. तर चला साहित्य बघून रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण मँगो फ्लेवरचा शिरा बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी जो आपल्याकडे केकसाठी मँगोचा पल्प येतो तो घेतला आहे, 5 ते 6 चमचे, आणि त्याच्यामध्ये मी 2 ते 3 चमचे पाणी टाकून थोडासा असा घट्ट होता तो पातळ करून घेतला आहे, एक वाटीवर घेतला आहे तो. त्याच्यानंतर रवा घेतला आहे, जो आपण शिरा बनवण्यासाठी घेतो तोच मी रवा इथं घेतलेला आहे. एक वाटी रवा घेतला आहे. जेवढा रवा घेतला आहे त्याच्या अर्ध्या प्रमाणात साखर घेतली आहे मी इथं. गोड तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. थोडीशी वेलची पावडर घेतली आहे, ड्रायफ्रूट घेतले आहेत. तर ह्याच्यामध्ये मी 5 ते 6 बदाम आणि काजू यांचे बारीक तुकडे करून घेतले आहेत, थोडेसे मनुके घेतले आहेत. त्याच्यानंतर थोडंसं डालडा घेतलं आहे. जर तुम्हाला पूर्णपणे साजूक तुपातला आवडत असेल शिरा तर तुम्ही पूर्णपणे तुपाचा वापर करा. तर इथं मी जास्त प्रमाणात डालडा घेतलं आहे आणि 3 चमचे मी इथं साजूक तूप घेतलं आहे. तर चला आता आपण शिरा बनवू घेऊया. शिरा बनवायला आपण दुधाचा वापर करणार आहोत. त्यासाठी एका बाजूला मी पहिलं गरम दूध करून घेतलं होतं, पण शिऱ्यामध्ये घालताना आपण दूध गरमच घालणार आहोत. त्यासाठी मी दूध थोडं गरम करायला ठेवलं आहे आणि इकडे मोठी कढई घेतली आहे. कढई थोडीशी गरम झाली की त्याच्यामध्ये आपल्याला पहिल्यांदा डालडा घालायचं आहे. तुम्हाला जर तुपातला आवडत असेल तर तुपातला घ्या. मी हा शिरा नाश्त्यासाठी करते. आणि थोडंसं ह्याच्यामध्ये आपण तूप घालणार आहोत, 1 चमचा. छान मेल्ट करून घ्यायचं आहे आपल्याला. मी मागे सुद्धा एक शिऱ्याचा प्रकार दाखवला होता, प्रसादाच्या शिऱ्याचा. छान डालडा आणि तूप थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे रवा, आणि रवा छान आपल्याला गोल्डन रंगावरती परतून घ्यायचा आहे. रवा छान गोल्डन ब्राऊन रंगावर परतेपर्यंत आणि त्याचा सुगंध सुटेपर्यंत आपल्याला रवा छान असा भाजायचा आहे. सारखा हलवत राहायचा, नाहीतर मग रवा खाली कढईला चिकटू शकतो.
तुम्हाला जर पूर्णपणे दुधामध्ये शिरा करायचा नसेल तर तुम्ही अर्ध दूध आणि अर्ध पाणी असं सुद्धा घेऊ शकता. छान असा रवा आपला भाजून झालाय, सुगंध सुद्धा खूप छान सुटलाय. ज्या वाटीत मी रवा घेतला होता त्याच वाटीने मी एक वाटी दूध घेतलंय. दूध आपल्याला गरम गरमच घालायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला एकदम बारीक करून दूध घालायचं आहे, नाहीतर मग ते हातावर उडू शकतं. छान मिक्स करून घ्यायचं. आता आपण ह्याच्यामध्ये मँगोचा पल्प घालणार आहोत. साखर घालूया. मँगोचा पल्प थोडा गोड होता म्हणून मी साखरेचं प्रमाण थोडंसं कमी केलं आहे. जर तुम्हाला गोड आवडत असेल तर तुम्ही गोडाचं प्रमाण कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. तुमच्याकडे येलो फूड कलर असेल तोही घालू शकता तुम्ही, म्हणजे छान असा शिऱ्याला येलो येलो कलर येतो. सगळे जिन्नस आपले छान मिक्स करून झाले. आता आपण ह्याच्यामध्ये वेलची पावडर घालणार आहोत आणि ह्याला एकदा मिक्स करून व्यवस्थित एकदम गॅस बारीक करून आपल्याला ह्याला वाफेवरती शिजू द्यायचं आहे, म्हणजे छान असा मोकळा मोकळा शिरा तयार होतो. ह्याला झाकण ठेवून आता आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. मी दुधाचं प्रमाण थोडं कमी केलं कारण आपण मँगो पल्प टाकणार आहोत, त्याच्यामध्ये आपण थोड्या प्रमाणात पाणी टाकून त्याला पातळ करून घेतलं होतं. त्याच्यामुळे दूध टाकताना जर तुम्ही मँगो पल्प टाकणार असाल तर शक्यतो काळजी घ्यायची, नाही तर मग शिरा एकदम चिकचिकीत होतो. झाकण ठेवून आपण शिरा वाफवायला ठेवला आहे, म्हणजे छान मोकळा मोकळा शिजेल. तो शिजतोय तोपर्यंत इकडे आपण ड्रायफ्रूट फ्राय करून घेणार आहोत. तर त्याच्यासाठी मी तडका पॅन ठेवला आहे, त्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला तूप.
तुम्ही तुपाऐवजी डालड्याचा वापर सुद्धा करू शकता, पण तुपाने शिऱ्याला खूप छान फ्लेवर येतो. तूप छान आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि अगदी हलका हलका आपल्याला ड्रायफ्रूट याच्यामध्ये भाजून घ्यायचे. तर छान असं वितळलंय तूप. आता याच्यामध्ये आपल्याला पहिले काजू आणि बदामचे काप घालायचे. 1-2 मिनिटासाठी परतायचे फक्त आपल्याला हे. थोडासा काजू बदामचा कलर चेंज होत आला की त्याच्यामध्ये घालायचे आपल्याला मनुके, कारण मनुके भाजायला जास्त वेळ लागत नाही. मनुके छान फुलायला लागले आहेत. सगळं छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं. सगळे मनुके छान फुलले आहेत, बघू शकता तुम्ही, दाखवते मी तुम्हाला. आणि आता इथं आपण गॅसची फ्लेम बंद करणार आहोत. मनुके सुद्धा छान फुलले, ते ड्रायफ्रूटचे, बदामचे आणि आपण काजूचे काप घेतले होते ते सुद्धा बघू शकता तुम्ही. छान असे आपण तुपामध्ये आता हे आपण सगळं या शिऱ्यामध्ये वरतून टाकणार आहोत. जर तुम्हाला असं करायचं नसेल तर तुम्ही जेव्हा रवा भाजून घेता त्यावेळेसच ड्रायफ्रूट भाजून घ्यायचे, पण अशामुळे छान असा एक फ्लेवर उतरतो शिऱ्याला. आणि आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. छान असा मोकळा मोकळा आपला शिरा रेडी झाला आहे, बघू शकता तुम्ही. आणि थोडा जो आपण मँगोचा पल्प घातल्यामुळे एक वेगळा सुगंध सुद्धा त्या शिऱ्याला येतो. आपण आता ड्रायफ्रूट टाकल्यानंतर एका मिनिटासाठी फक्त झाकण ठेवून ह्याची वाफ काढून घेऊयात, म्हणजे तुपाचा फ्लेवर आणि ड्रायफ्रूट छान असे त्याच्यामध्ये मुरले जातील. त्याला झाकण ठेवून आपण एका मिनिटासाठी, फक्त एका मिनिटासाठी वाफ काढून घेऊया. तर 2 मिनिटानंतर मी शिऱ्यावरनं झाकण काढलंय. छान असा बघू शकता मोकळा मोकळा शिरा आपला रेडी झालाय आणि गोडाला सुद्धा एकदम परफेक्ट झालाय. तर आता आपण इथं गॅस बंद करूया आणि छान असा शिरा सर्व करून घेऊया.
तर छान असा बघा आपला शिरा रेडी झाला आहे. वरती मी तुळशीची पानं लावून त्याला गार्निशिंग केलं आहे आणि एकदम मोकळा मोकळा झाला आहे, तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला आपला हा एकदम झटपट आणि मँगो शिऱ्याचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.